उस्मानाबाद तालुक्यातील श्री क्षेत्र अनसुर्डा येथे सद्गुरू समर्थ रावसाहेबबाबा पाटील एकंबीकर यांच्या स्मरणार्थ अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. हरिभक्तपरायण काका महाराज एकंबीकर यांच्या मार्गदर्शनाखाली या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं असून आठ दिवस विविध नामांकित कीर्तनकार महाराज आपली सेवा सादर करत आहेत. दुसऱ्या दिवशीची सेवा निटूरचे वीरनाथ लड्डा महाराज यांनी केली. या प्रसंगी मोठ्या संख्येने पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी हजेरी लावली होती.
तसं इथे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आनंद, अद्वय, नित्य, निरामय असं भगवान परमात्म्याचं स्वरूप आहे आणि त्या स्वरूपाचं ध्यान योगी पुरुष करतात. म्हणजे योगी, योगी म्हणजे युज धातूपासून तयार झालेला शब्द आहे योगी, युज धातूपासून. आणि युग धातू म्हणजे काय माहित आहे? जोडणे असा त्याचा अर्थ होतो बा, जोडणे. आता हे तुम्हाला समजण्यासाठी एक छोटासा दृष्टांत देऊन पुढे जातो, थोडं लक्ष राहू दे बरं का, तुमचं अनुसंधान राहू दे. एकदा गौतम बुद्ध, भगवान बुद्ध एका राक्षसाला भेटायला गेले. भगवान बुद्ध राक्षसाला भेटायला गेले. कोणत्या राक्षसाला भेटायला गेले? करंगळी माळ राक्षस त्याचं नाव, करंगळी माळ राक्षस. ते मान एवढा दुर्जन होता तो राक्षस म्हणल्यावर काही सज्जन नसतात, दुर्जन. कुणालाही पकडायचं आणि पकडल्यानंतर त्याचं बोट कापायचे, करंगळी कापायचे आणि त्या करंगळी कापलेल्याची माळ तयार करायची आणि गळ्यामध्ये घालायची. त्याला करंगळी माळ राक्षस म्हणत नावच पडलं होतं त्याचं. ती करंगळी कापून गळ्यामध्ये घालायचे आणि अशा माळा घालून मिरवायचं ते. एवढी त्याची दहशत झाली होती त्या राक्षसाची. आणि त्या राक्षसाला भेटायला हे भगवान बुद्ध गेले. गेल्यानंतर नमस्कार केला नाही बरं का भगवान बुद्धाने राक्षसाला नमस्कार केला नाही. समोर गेले आणि गेल्यानंतर लगेच ते करंगळी माळ राक्षस म्हणू लागले, म्हणले तुम्ही माझ्याकडे यायला घाबरलो का? कसं काय नाही घाबरलो म्हणले. जसं काही काही महाराजाकडे जायला घाबरतात बघा लोक, फीस जास्त असते म्हणून. चाळीस पन्नास हजार म्हणले की लोक घाबरते त्या महाराजाकडे जायला.
आणि म्हणतात मग ते आपलं बरं आहे म्हणतात हे. तसं म्हणले माझं तुम्हाला नाव माहित नाही का म्हणले, करंगळी माळ राक्षस. मी माणसाला पकडतो आणि पकडून त्याच्या हाताची करंगळी कापतो आणि अशा करंगळी हजारो लोकांच्या कापून मी माळ बनवतो आणि माळ गळ्यामध्ये घालतो. माझं तुम्हाला कोणी सांगितलं नाही का म्हणले. हो म्हणले, मला माहित आहे म्हणले, मला सांगायची काही गरज नाही म्हणले, पण माझं तुझ्याकडे काम आहे म्हणले. राक्षस गेले की घाबरून, माझ्याकडे काम आहे. हो म्हणले, तुझ्याकडे काम आहे म्हणले, बोला म्हणले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.